पुन्हा एकदा काँग्रेसने कंधारचा गड राखला, या विजयाबद्दल काय सांगाल?
कंधार शहरातील सर्व मतदार बंधू भगिनीचे मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आभार मानतो. परत एकदा काँग्रेस पक्षाची कंधार शहराने परंपरा कायम ठेवून नगराध्यक्षपदासाठी काँग्रेस पक्षाचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिला. त्याचबरोबर एक छोटीशी खंत मनाला राहिली, बहुमतापासून काँग्रेस पक्षाला दूर ठेवलं, असं हरकत नाही. कंधारची जनता कायम विकासाच्या पाठीमागं आजपर्यंत राहिलेली आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष आणि आमचे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा एक व काँग्रेस पक्षाचे 5 असे या ठिकाणी 6 व नगराध्यक्षपदाचा उमेदवार असे या ठिकाणी निवडून दिल्याबद्दल सर्व कंधार शहरातील मतदार बंधू भगिनीचे आभार मानतो. आणि आज निवडणूक प्रक्रिया पार पडली, आता राजकारण संपलं. बाकी इतर पक्षातील आलेल्या सर्व अपक्ष असतील, इतर असतील, सर्व नगरसेवकांना माझी विनंती राहील की इथून पुढे काँग्रेसचा नगराध्यक्ष दिला आहे, सर्वांनी पक्ष बाजूला ठेवून आता काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षासोबत राहून इथून पुढची 5 वर्षे विकासाची जी परंपरा आहे काँग्रेस पक्षाची ती कायम ठेवावी, चालू ठेवावी, एवढीच याबद्दल मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व विजयी उमेदवाराचे अभिनंदन करतो. धन्यवाद.